देशाचा मूड काय सांगतो? तर देशभरातल्या 30 ठिकाणी अपक्ष पुढं आले तर 270 272च्या आसपास इंडिया आघाडी देते आहे NDAला फाईट. तर 205 ते 210च्या ठिकाणी इंडिया आघाडी पुढं आली. तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्येही अनेक ठिकाणी सत्ता पलटण्याच्या दिशेने प्रवास सुरू आहे. तर केंद्रामध्ये नरेंद्र मोदी सरकारला बहुमत मिळणं कठीण राहील अशा प्रकारचा विश्वास जालना लोकसभेचे नेते बुलंदसेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांनी व्यक्त केला. केंद्रामध्ये त्रिशूक सरकार स्थापन होऊ शकतं अशा प्रकारचं मतसुद्धा त्यांनी व्यक्त केलं. Breaking news. तर बुलंदसेना पार्टीला सुद्धा आम्हाला चांगल्या जागा मिळतील अशी त्यांनी आशा व्यक्त केली. आमच्या पक्षाच्या विजयामध्ये विजय निर्माण होईल, पण तो आमचा विजय जरी पाठिंब्यावर जरी असला तरी ते वेगळा विजय असेल असंही ते म्हणाले.